ए घनश्या, अरे घनश्या, का पोत्यात मुतला पितला काय?
अ
वास सुटलाय सगळा.
नाही रे.
थांब, रितेश सरला सांगतो. हो रितेश सर, रितेश सर, हे मुतलं की हो?
घनश्याम, तुम्हाला रात्रीच सांगितलं होतं मुतून झोपा मुतून झोपा, पण तुम्ही जे करायचं होतं तेच केलं.
अहो सर, या सूर्यानं माझ्यावर रात्रभर लाथा घालू घालू मला टेंगुळ आणलं, मग काय कार्यक्रमच पार पडला.
बरं बरं, बघा पुढचं काम.
अहो सर सर तेवढं त्या पंख्याचं बघा, लातल भर त्या चिलतायनं फोलून खाले आम्हाला.
सूरज, कसं आहे, आपल्या रानटी बिग बॉसचं बजेट कमी असल्यामुळं तेवढंच तुम्हाला सहन करावंच लागणार आहे. कसं आहे सूरज, त्या बजेटच्या कमतरतेमुळे तुम्ही इथं आलो.
ठीक आहे ना सर, टॉपीसाठी काय पण टॉपी तर आपलीच आहे.
ऑस्कर.
बरं सर, ते जाऊ द्या, याची काय सोय आहे का नाही? कसा मग मग वेगळा प्यातला ना सगळ्या घालायलाच करेल मी.
ते कसं आहे सूरज, त्या बाजूला रांजण ठेवलेले आहेत आणि त्याच्या बाजूला तमरेल आहेत, ते घ्यायचे आणि आपला कार्यक्रम तिकडे पार पाडायचा.
हा घशात चल ते पटकन.
हा झालं झालं.
तुला एक, तू एक घे, मी एक घेतो.
हा मला घेतलं.
चल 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 चल.
चल चल चल. अच्छा मायला.
हागून आल्यानंतर.
घनश्या, मायला लईच वास सुटला होता रे तिकडे.
हा हो रे मायला, तर काय झालं होतं की
हो, लईच वास सुटला होता बा.
वासच वास, वासाचं काय नावत नाही ना, नुसतं वासच वास.
हो हो, ठीक आहे इथं चल.
हो चल.
घनश्या, पाय बी भरला काय रे तू?
काय झालं? नाही रे.
आले वास सुटलाय रे, पहिल्यांदा बघ भरला काय.
अरे भरला नाही.
जाय भय बघ एकदा भरला बिला काय, पाहिले वास सुटला माहीत बघ त्या.
बल बल बघतो मग.
सकाळी आठ वाजता.
ए घनश्या, अरे ती लाल घेवरी किती गाला लागली लाल ती काय राव. हे आता झालं रे, झाले ती गेली वरी.
ए सुरजा, तुला सांगायलो माझ्याकडे नादी लागायचं नाही. माझ्याच नादी लागला तर मी डायरेक्ट रित्या सरला नाव सांगित असतो. हा, कळलं का तुला?
काय मग ते लहान लेकरू बघून त्याचा वाटत येतं. मी हरबाच्या नदीलाच म्हणते धावतो इंगा. बाय बाय, माझा अरबाज.
मग अरबाज कधी भिलायचं?
त्या सूर्याला काय कळते का नाही? गावठी सूर्याला आपल्याला हा काय बाहेर नेलं त्यानं.
हो ना राव, किती घाण वास सुटला होता तिकडे.
हो ना.
ए सुरज दादा, उठ उठ. ते आहे ना अरबाज आणि डीपी दादा तुला गावठी म्हणून आली आणि तुझ्याविषयी काढ्या करून आली, मला माहित आहे की नाही?
थांब, त्या दोघांना ना दाखितो या सुलजाचा इंगा काय ते. तू फक्त बघितला काय काय होते पुरी दाखवते त्या दोघांना इंगा दाखवतोच एकदा तू.
हा.
ओ दीपी दादा, तुमचा पण पीस उद्या लाग काय? या अल्बाचा पीस तर त्या निकीनं होऊ दिला, तुमचा उडून घेऊ नका म्हणजे झालं. अरबाज, अरबाज, तू आपला माणूस आहे म्हणून तुला सांगायलो हा. तशा मुलीनं गोलीगत धोका देतात. मला दिला म्हणून तुला सांगायलो, पोलिसच्या नादी लागू नको, पोलिसच्या लागू नको आणि माया नादी लागू नको. काय लिहा अरबाज, ती लिंबोली का म्हणून तुला लातली?
हो माय, मायापासूनच रात्री गेलते उठून त्याच्याकडं आणि गुलू गुलू बोलू आले त्याला.
काय नाही रे, माझ्या बॉडीची प्रशंसा करू लागली.
ओहो, तू या फोनला ले झाली म्हण की.
नाही रे, तसं काही नाही.
अरे सूरज, मला याच्या एक शेर आठवला रे, सांग का?
इर्शाद इर्शाद अंकिता इर्शाद.
के बिग बॉस के घर में इश्क के फूल खिलने लगे हैं.
वा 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 वा.
बिग बॉस के घर में इश्क के फूल खिलने लगे हैं और रात में दो आशिक अकेले मिलने लगे हैं.
वा अंकिता ताई, वा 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 वा.
क्या बात है.
ला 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 ला.
काय लाव, आपलं तर सीमाच बंद पडलं ना.
ती निक्की मला बोलायला म्हणून तू जळायला काय?
अरे अल्बाज भाऊ, तू त्या निक्कीच म्हणाला अरे तशा पोली मी बुक्कीत टेंगूल देऊन देऊन केल्यात रे.
बर बर.
पहिला रितेश खायचा वांग खारी. मायला इथले तिखट लागली की, पण आपण खातो तिखट मिरची भारी. च्या मायला आपला पिक्चर असले भारी.
हा रितेश सर,
ते सर. मला माहित आहे की तुम्ही मला पाहून सगळेजण चकित झाला असाल, पण यापुढची सगळी तुम्हाला माहिती स्वतः बिग बॉस देतील.
हो सर.
आपलं बजेट हलवल्यामुळं आणि पहिल्या रितेश देशमुखला सूरज चव्हाण यांनी बुकीत टेंगूळ दिल्यामुळं आपलं बजेट हलवलेलं आहे आणि पहिले रितेश देशमुख गेलेले आहेत कोमात, म्हणून तुमच्यासाठी घेऊन आलोय मिरची खाणारे हे रितेश देशमुख तुमच्या समोर जोमात.
ठीक आहे बिग बॉस.
ठीक आहे बिग बॉस. ए निके, लगीन कधी करणारस?
बापरे, नेमकं तर कुठे अठ्ठावीस चालू आहे. एवढ्या वय- कमी वयात कोणी कोणी लग्न करते वय? ए दीड फुटिया, तू लगीन कधी करणार आहेस?
या दिलपुत्यानं लग्न केलं का याची बायको याला कलिव घेऊन येत ती.
सुरज्या, तुला आधीच सांगायलो हा, मी पुन्हा पुन्हा सांगणार नाही कधी. हं, माझ्या नादी लागायचं नाही. माझ्या नादी लागलं मी डायरेक्ट रित्या सरला सांगित असतो. हं
आपल्याला पलक नाही पलक, रितेश सरला सांग, कोणाला सांग, आपण डायरेक्ट बुक्कीत टेंगूल देऊन देऊन करतो.
हं.
समजलं ना कोण आहे आपण? गोलीगात.
ए चला, गाण्याच्या भेंड्या करू आपण, चला
चला चला
चला. सगळ्यात आधी कोण म्हणणार मग?
सुरज्या.
तर मंडळी, आपल्या स्वराला साथ देण्यासाठी आपल्यासोबत एक छोटा बँड मास्तर आलेला आहे, जो कोणी गाणं म्हणेल त्याच्या सोबतीला हा वाजवणार आहे. तर चला सुरुवात करू. सर्वप्रथम गाणं म्हणत आहे सूरज चव्हाण.
तू प्रेमाची गेला आणि माझा प्रेम आहे सच्चा, तू प्रेमाची गेला आणि माझा प्रेम आहे सच्चा, नको देऊ धोका गोली गत, ऐक ना माझ्या बच्चा, बँड बँड म्हणून जीव तुझ्या आलया, बँड बँड म्हणून जीव तुझ्या आलया, आणि गोली गत प्रेम आणि तुझ्यावर झालया, आणि गोली गत प्रेम आणि तुझ्यावर झालया. उठत नाही.
हम तो तेरे आशिक है सदियों पुराने, चाहे तू माने चाहे ना माने.
वा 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 वा.
हम तो दीवाने हुए यार, अरबाज के दीवाने हुए यार. अब क्या करे हम, कैसे जिए हम बाई.
वटाण्याचा गोल राहणारा जीव उरू नको, टना टना जीव उरू नको, टना टना.
दुपारी बारा वाजता.
नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार.
तर आपल्या रानटी बिग बॉसचं बजेट हलवल्यामुळं तुम्हा सर्वांना एक टास्क देण्यात येत आहे आणि तुमचं टास्क आहे गायरानातील गांजरगोंडा उपटण्यासाठी जायचं आहे.
हा.
बाई, हा काय प्रकार?
तर घनश्याम गांजरगोंडे, सॉरी सॉरी दरोडे, आपल्याला पण टास्कसाठी जायचं आहे गायरानात.
मका गांजरवंडा म्हणजे काय सर?
चला चला, ते आता तुम्हाला थेट गायरानात गेल्यावर कळेल. चला.
बाई, काय मला मका वावरात आलो आपण.
बाई,
बाई, हा काय प्रकार? इथं तर खरडा दिसायला सगळं, पण ते पण वेगवेगळ्या कलरच्या.
कलल छाया खालू द्यात बघू नको बच्चा, माझं पिल्लू मला सोडून गेलं, माझं प्रेम होतं सच्चा. गायला आणि गांजर गोता उपताय आलो या आणि गोली गत प्रेम मला आणि तुझ्यावर झालं या, गोली गत प्रेम मला आणि तुझ्यावर झालं या.
इकडे कुठे, इकडे कुठे आहे? मला तर माहितच नाही ग.
बघ किती अँगल द्यायला.
तर आपण आलेलो आहोत सध्या गायरानामध्ये आणि आपल्याला उपटायचा आहे गांजरगोटा. तर गांजरगोटा तुम्हाला दिसत असेल, हाच आहे आणि या टास्कचा विनर तो राहील जो सर्वात जास्त गांजरगोंडा उपटेल. चला तर या टास्कला सुरुवात करूया. चला चला चला, हाव दे जोश, पटा पटा पटा, घपा घपा उपसा, उपटा उपटा उपटा. अय सुराज सुराज सुराज, अरे घनश्याम घनश्याम दरोडे, घनश्याम दरोडे उठा. ओ आरामाने आरामाने आरामाने, सुराज सुराज सुराज, ए अरे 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 अरे, भांडणे नका भांडणे नका भांडणे नका. ह्याच्या मायला
चल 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 चल.
अरे थांब सुरजा. तर आपल्या टास्कचा इथे एंड होत आहे आणि याचे विनर आपण पाहूया थोड्याच वेळात. तर सर्वांच्या गांजरगोंड्याची आपण मोजणी केलेली आहे आणि आता आपण पाहणार आहोत आजच्या रानटी बिग बॉस या भागाचे विजेता
नीट राहा की रे बाबा.
सर मी सर
कोण असेल. विजेता कोण असेल विजेता?
सर
घनश्याम दरोडे. आपल्याला कळतं का आपण काय उपटायचं होतं? घनश्याम दरोडे, तुम्हाला उपटा सांगितला होता गांजरगोंडा आणि आपण उपटलेला आहे ज्वारीचा धांडा. गांजरगोंड्यात आणि धांड्यामध्ये फरक कळतो का तुम्हाला?
काय
सर, कळतंय पण वळत नाही. अं, करावं म्हणलं जगाव वेगळं, पण नेतेगिरीतच गेलं सगळं.
तर आता या टास्कचे विनर आहेत आपल्या रानटी बिग बॉसची आन बान शान लेंडोळी आणि या टास्कचे विनर आहेत विनर आहेत निक्की लिंबोळी.
माझा नंबर आला की रांडाच्या मला पडते, तुला धावतो थांबेंगा.
थांबा थांबा थांबा. थांबा थांबा निक्की, आणखीन या टास्कचा निर्णय द्यायचा बाकी आहे.
घोडे मला पडते, घे मग धक्का.
तर आपल्या या टास्कचे विनर आहेत आपल्या महाराष्ट्राचे आन बान शान, त्यांना तुम्ही सर्वजण ओळखता, तुमच्या परिचयाचे, तुमच्या सोबतचे कोण? आपल्या महाराष्ट्राचे आन बान शान गोलीगस सूरज चव्हाण.
हा, आपण म्हणलो होतं ना, टास्क कर आपणच जिंकणार. हा, कसा झापक झपक.
चला या सूरज, फार पट्ट्या.
सर, तेवढे आपल्या पगारीचं काय ते बघा ना.
पगारीच तर सध्याच नाही सांगू शकत सूरज. सूरज, बजेटच्या कमीमुळे तुम्हाला नाही मिळणार पगार, पण निराश नका हो, कारण गिफ्ट म्हणून तुम्हाला देत आहोत ती काळी वगार.
आम्ही ठरलोय आज सक्सेसफुल, आम्ही ठरलोय आज सक्सेसफुल, आम्ही ठरलोय आज सक्सेसफुल.